सगळ्यांचे ग्रुप फोटो घेऊया.
माझा मनापासून नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अतिथी बाबा आढावजी, प्रकाश आमटेजी यांचे मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या माननीय विद्याताई येरवडेकर, दिव्या सेठ, उपस्थित सर्व मान्यवर आणि आमचे सर्व मीडिया या सर्वांचे मनापासून स्वागत करते. तसेच ज्यांना आज इथे पुरस्कार मिळणार आहेत त्या पुरस्कारार्थींचे मनापासून आनंद व्यक्त करते त्यांच्यासाठी आणि त्यांचे स्वागत व्यक्त करते. स्त्री शक्तीच्या तसेच मानवतेच्या सन्मानार्थ दिल्या जाणाऱ्या ऊर्जा वितरण पुरस्कार सोहळ्यासाठी आज आपण सर्व इथे जण एकत्र जमलो आहोत. समाजाच्या उत्कर्षासाठी अशा अनेक व्यक्ती किंवा सामाजिक संस्था आपापल्या परीने कार्यरत असतात, विधायक बदलासाठी आवश्यक ते योगदान देत असतात. मात्र जिद्द, माणुसकी, आत्मविश्वास आणि सकारात्मक विचार व सातत्यपूर्ण प्रयत्न या सर्व बाबी जर एकवटल्या तरच समाजात चांगले बदल होऊ शकतात आणि प्रगतीच्या दिशेने आपण आपली वाटचाल ही एक चांगल्या पद्धतीने सुरू होऊ शकते. अशा सक्षम व्यक्तींचा शोध घेऊन त्यांना जगासमोर आणण्यासाठी एक व्यासपीठ म्हणजेच ऊर्जा व्यासपीठ. हजारो शिंपले उघडल्यानंतर एक मोती सापडतो आणि असे हजारो शिंपल्यानंतर उघडल्यानंतर जो एक मोती सापडतो, ह्या अशा एक एक मोत्यांना शोधण्याचं काम आमच्या ऊर्जा फाउंडेशननी केलेलं आहे, ग्रॅव्हिटीज फाउंडेशननी केलेलं आहे आणि आज इथे जे बसले आहेत ते त्यातलेच एक जण आहेत, याचा मला विशेष आनंद आहे. या पुरस्काराचे यंदाचं हे 6वं वर्ष आहे. मागच्या पाचही पुरस्काराच्या सोहळ्यांप्रमाणे यावर्षीही अगदी योग्य व्यक्ती
सर.
झालं तुमचं घेऊन?
आणि अशा व्यक्तींचे सत्कार की ज्यांचे तळागाळात खूप काम आहेत, जसे आत्ता ज्यांची नावं आपण घेतली सगळ्यांची असतील किंवा स्टेजवर आपल्या विद्या येरवडेकर ताई असतील, बाबा आढाव असतील, यांचं काम इतकं मोठ्या प्रकारे किंवा ज्यांना अवॉर्ड मला तिथे मिळणार आहे त्यांचं काम इतकं मोठं आहे की सामान्य वर्गापर्यंत ते पोचतं. म्हणजे असं नाही की फक्त पेस्ट्रीच्या फोटोमध्ये येतात ते लोक किंवा काही ठराविक पार्ट्यांमध्ये जातात ती लोक, खालच्या तळागाळातनं जी लोकं येतात त्यांचा सत्कार हा माझी मिसेस गेले 15 वर्ष करते. मला खरोखर त्याचं कौतुक आहे. आणि नुसतं कौतुक नाही की घराला प्रपंच बघून, म्हणजे आताही बघा इथे बसली तिची नात बसली आहे समोर, तिच्या नातीपासून मुलांपासून जावई आणि मुलींपासून ते माझ्या सगळ्या काही गोष्टी चुकीच्या पोटात घालण्यापासून हे सगळ्या गोष्टी करून एवढं धैर्य, एवढ्या काही लोकांच्या चुकीच्या गोष्टी असतात ते पोटात घालून आणि खऱ्या अर्थाने भारतात ज्यांचा सन्मान व्हावा अशा लोकांचा सन्मान करून एवढं धीरपणे ती आज उभी आहे, त्याबद्दल तिचंही कौतुक करतो. जास्त काही मी जास्त बोलत नाही आहे कारण मी अचानक आलो इथे आणि एवढं बोलतो आणि थांबतो. याबद्दल मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो की ह्या सत्काराला पात्र आपण ठरलात आणि हा सत्कार मूर्ती खरंच आपण आहात आणि हा सत्कार आपण स्वीकारतात, याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि ऊर्जा फाउंडेशनच्या वतीने उषा काकडेंचे मी आभार मानतो.